नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बघणार आहोत इयत्ता सहावी सामान्य विज्ञान 10वा धडा बल व बलाचे प्रकार त्याचा स्वाध्याय अभ्यास. चला तर बघूया आपल्या स्वाध्याय अभ्यासातील पहिला प्रश्न. एक आहे, रिकाम्या जागी योग्य शब्द निवडून लिहा. त्यातील अ आहे, गतिमान वस्तूची दिशा बदलण्यासाठी बल लावावे लागते. पहिला आहे गतिमान आणि दुसरा आन्सर आहे बल. आ आहे, हत्ती लाकडाचा ओंडका जमिनीवर ओढून नेताना त्या ओंडक्यावर स्नायू बल, घर्षण बल व गुरुत्वीय बल ही बले लावलेली असतात. उत्तर स्नायू बल, घर्षण बल व गुरुत्वीय बल. ई आहे, एका मोठ्या टेबलावर एक चेंडू वेगाने घरंगळत सोडला, त्याची गती बदलायची असेल तर त्यावर बल लावावे लागेल. पहिलं गती आणि दुसरं बल उत्तर आहे. उ आहे, घर्षण बल हे नेहमीच गतीच्या विरोधात कार्य करते. 2 आहे, शोधा पाहू माझा सोबती कोण. तर आपल्याला या जोड्या जुळवायच्या आहे. बैलाने गाडी ओढणे त्यासाठी स्नायू बल लागणार आहे. क्रेनने जड लोखंडी वस्तू उचलणे त्यासाठी चुंबकीय बल. ताण काट्याने वजन करणे जसं बल लागणार आहे गुरुत्वीय बल. सायकलला ब्रेक लावणे घर्षण बल. घासलेल्या प्लास्टिक पट्ट्यांनी कागदाचे कपडे उचलणे हे स्थितिक विद्युत बल आहे. प्रश्न 3 आहे, खालील उदाहरणामध्ये एक किंवा अधिक बले कार्यरत आहे ती ओळखा. आपण चॅनल नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. त्यातील अ आहे, उंच इमारतीवरून खाली पडणारी वस्तू. उत्तर गुरुत्वीय बल. आकाशातून जाणारे विमान. उत्तर यांत्रिक बल, स्नायू बल, घर्षण बल आणि गुरुत्वीय बल. ई उसाच्या चरखातून रस काढताना. उत्तर यांत्रिक बल, स्नायू बल आणि घर्षण बल. ई धान्य पकडले जात असताना. उत्तर स्नायू बल आणि गुरुत्वीय बल. प्रश्न 4 आहे, प्रत्येकी एक उदाहरण देऊन तुमच्या शब्दांत स्पष्ट करा. त्यातील एक आहे स्नायू बल. उत्तर आपल्या शरीरातील स्नायू आणि हाडे यांचा वापर तसेच हातांच्या आणि पायांच्या मदतीने आपण विविध क्रिया करतो. त्यावेळेला ज्या बलाचा वापर होतो त्याला स्नायू बल असे म्हणतात. उदाहरणार्थ वजन उचलणे तसेच हातगाडीवाला आपल्या स्नायूबलाने हातगाडी ओढतो. 2 गुरुत्वीय बल. उत्तर पृथ्वी आपले बल लावून सर्व गोष्टी आपल्याकडे खेचून घेते, याला गुरुत्वीय बल असे म्हणतात. उदाहरणार्थ झाडावरून तुटलेले फळ जमिनीवर पडते.
3 आहे यांत्रिक बल. आपण चॅनल नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. उत्तर आहे, विजेचा किंवा इंधनाचा वापर करून निरनिराळी यंत्रे आपल्या कामात मदत करतात. त्यामुळे कामे सहज व सोपी होतात. यंत्राच्या लावल्या गेलेल्या बलाला यांत्रिक बल असे म्हणतात. उदाहरणार्थ कपडे धुण्याचे मशीन, विद्युत पंप इत्यादी. 4. स्थितिक विद्युत बल. उत्तर, काही प्रकारच्या पदार्थांत घर्षणाने विद्युत भार निर्माण होतो. अशा विद्युतभारित पदार्थामध्ये जे बल निर्माण होते त्याला स्थितिक विद्युत बल असे म्हणतात. उदाहरणार्थ रबर आणि एबोनाइट पासून बनवलेल्या वस्तूत तयार होणारे स्थितिक विद्युत बल. 5 आहे घर्षण बल. उत्तर, दोन पृष्ठभाग एकमेकांवर घासले जातात किंवा घर्षण करतात तेव्हा घर्षण बल निर्माण होतं. घर्षण बल गतीच्या विरोधात जाऊन काम करते. उदाहरणार्थ चालत्या गाडीला किंवा वाहनाला ब्रेक लावताना घर्षण बलाचा उपयोग केला जातो. तेथेच कॅरम खेळताना सोंगट्यांनाची गती वाढवण्यासाठी कॅरम बोर्डवर पावडर टाकले जाते. 6. चुंबकीय बल. उत्तर, चुंबकाच्या बलाला चुंबकीय बल असे म्हणतात. उदाहरणार्थ मोठ्या क्रेनमध्ये चुंबकीय बलाचा वापर करून जड वस्तू उचलल्या जातात. 5. असे का ते लिहायचे आहे. त्यातील अ आहे, यंत्रांना वेळोवेळी तेल दिले जाते. उत्तर, जर यंत्रात तेल घातले नसेल तर त्याचे निरनिराळे भाग घर्षण करतील. यामुळे घर्षण बल वाढेल आणि कामाच्या गतीला विरोध होईल. असे होऊ नये म्हणून यंत्रांना वेळोवेळी तेल दिले जाते. पुढचं आहे आ, वर फेकलेली वस्तू उंचावर जाऊन खाली येते. उत्तर, पृथ्वीवरून व फेकलेली प्रत्येक गोष्ट गुरुत्वीय बलामुळे खालच्या दिशेने खेचली जाते. पृथ्वीच्या गुरुत्वाकर्षणामुळे वर फेकलेली प्रत्येक वस्तू उंचावर जाऊन खाली येते. ही आहे कॅरम बोर्डवर पावडर टाकतात. आपण चॅनल नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. उत्तर, कॅरम खेळताना सोंगट्या आणि कॅरम बोर्डमधले घर्षण बल कमी झाले पाहिजे. घर्षण बल कमी झाले की सोंगट्यांची गती वाढेल. यासाठी बोर्डाचा पृष्ठभाग पावडर टाकून गुळगुळीत करतात. ई आहे, रेल्वे स्थानकावरील जिन्याच्या उतरणीचा पृष्ठभाग खडबडीत केलेला असतो. उत्तर, रेल्वे स्थानकावरील जिन्याच्या उतरणीचा पृष्ठभाग जर गुळगुळीत असेल तर तेथे घर्षण बल राहणार नाही आणि घाईघाईने जाणारे लोक घसरून पडतील. असे होऊ नये आणि लोकांना सुरक्षितपणे चालता यावे यासाठी उतरणीचा पृष्ठभाग खडबडीत करून तेथील घर्षण बल वाढवलेले असते.
6 आहे, आमच्यातील वेगळेपण काय आहे ते ओळखा. त्यातील अ आहे स्नायूबल आणि यांत्रिक बल. उत्तर, स्नायूबलचं त्याच्यामध्ये पहिला पॉईंट आहे, स्नायूबल स्वतःच्या शरीरात असते आणि यांत्रिक बल हे यंत्रात असते. 2, स्नायूबलासाठी आपल्या अन्नातून मिळणारी ऊर्जा वापरली जाते आणि 2, यांत्रिक बलासाठी विद्युत ऊर्जेची किंवा इंधनाची गरज असते. 3, उदाहरणार्थ वजन उचलणे, हातगाडी ओढणे आणि यांत्रिक बलाचं मिक्सर आणि विद्युत पंप. हा पॉइंट आहे आपला घर्षण बल व गुरुत्वीय बल. उत्तर, घर्षण बल. घर्षण बल हे दोन वेगवेगळ्या पृष्ठभागामध्ये निर्माण होते, तर गुरुत्वीय बल हे पृथ्वीच्या पृष्ठभागापासून निर्माण होते व पृथ्वीवर असणाऱ्या प्रत्येक वस्तूवर क्रिया करते. 2, घर्षण बल नेहमी सरकणाऱ्या वस्तूंच्या गतीच्या विरोधात कार्य करते. 2, गुरुत्वीय बलामुळे पडणाऱ्या वस्तूंच्या गतीत नेहमीच वाढ होत जाते. 3, घर्षण बल वाढवताना किंवा कमी करता येते. गुरुत्वीय बल कमी किंवा वाढवता येत नाही. प्रश्न 7 आहे, खालील प्रश्नांची उत्तरे तुमच्या शब्दात लिहा. त्यातील अ आहे, बल लावून काय काय करता येते? उत्तर, दैनंदिन जीवनामध्ये विविध क्रिया पार पाडण्यासाठी बलाची आवश्यकता असते. वस्तू गतिमान करण्यासाठी किंवा वस्तूंची दिशा बदलण्यासाठी, त्याचप्रमाणे एखाद्या वस्तूचा मूळ आकार बदलण्यासाठी बलाची आवश्यकता असते. जड सामान उचलणे, एखाद्या यंत्र चालवणे, वस्तूंचे वजन करणे यासारखी कामे बल लावून करता येतात. आ, वजन म्हणजे काय? उत्तर, वस्तूवरील गुरुत्वीय बल म्हणजे त्या वस्तूचे वजन होय. ई, स्नायूबलाने चालणारी यंत्रे कोणती? उत्तर, नांगर, बैलगाडी, घोडागाडी, हातगाडी, नावेचा वल्हा आणि सायकल. आपला 8 प्रश्न आहे, खालील शब्दकडे सोडवा. त्यातील उभे शब्द एक आहे बंद पडलेले स्कूटर ढकलण्यासाठी कोणते बल लावते? ते लावायला ते स्नायूबल. त्यानंतर सांडलेल्या पिना उचलण्यासाठी चुंबकीय बलाचा उपयोग करता येतो. आणि आडवे शब्द 3, लोखंडी खिळ्याला स्वतःकडे ओढतो कोण? चुंबक. 4, ट्रॅक्टरच्या सहाय्याने शेत नांगरले तेव्हा यांत्रिक बल उपयोग केले. ठीक आहे. आणि त्यानंतर ढगातून पावसाचे थेंब जमिनीवर बलामुळे पडतात, तर ते गुरुत्वीय बल.
Thanks for watching video. इयत्ता सहावीच्या मराठी, सेमी आणि इंग्रजी या माध्यमांच्या सर्व विषयांच्या स्वाध्यायाच्या नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा, कमेंट करा आणि वर्गमित्रांना शेअर करा.